नमस्कार. आता जो तुम्ही पाहिला हा आहे आपला Virkar dairy farm. Virkar dairy farm आहे म्हसवडमध्ये, विरकरवाडी गावामध्ये. आणि म्हसवड तालुका म्हटलं की आवर्षणग्रस्त तालुका. महाराष्ट्रामध्ये पाण्याची कमतरता किंवा पिकांची किंवा उपलब्ध चाऱ्याची कमतरता खूप जास्त आहे. मग ह्या कमतरतेला दूर करण्यासाठी गायांचं संगोपन कसं आहे? जवळपास पंचेचाळीस पेक्षा जास्त मोठी गाय गाय आहेत, काही वासरं आहेत दोन टप्प्यातली, आणि हे सगळं संगोपन जे आहे ते आपले दयाभाऊ करतात. म्हणजे विरकर डेअरी फार्मचं संपूर्ण संगोपन करणारे दयाभाऊ आपल्यासोबत आहेत. आणि कमी पाण्यामध्ये हा hydroponic chara तयार करून हा फार्म तो कशा प्रकारे रन करतात, दुधाची क्षमता कशी वाढते, त्यांच्याकडूनच सगळ्या गोष्टी ऐकून घेऊ आपण. नमस्कार, चॅनलवरती तुमचं.
नमस्कार.
दयाभाऊ, hydroponic chara खरंच गायांना किती म्हणजे कशा प्रमाणामध्ये फायदेशीर ठरतो तुमच्या याच्यानुसार?
बघा, आता आम्ही गेले दोन महिन्यापासून चालू केलाय. बऱ्यापैकी मला तर निम्मा रिझल्टच आहे, निम्म्या प्रकारे रिझल्ट आहे.
बरं
कारण गायावर चमक, गायांची खायची कमतरता, दुधाची वाढ, त्याचं फॅट, म्हणजे अशा धूप धरून राहणाऱ्या या उन्हाळ्या दिवसातल्या गाया एकदम फ्रेश आहे त्या वातावरणात.
बरं आता एप्रिल महिना चालू आहे.
हो,
एप्रिल महिन्यामध्ये गायांवरती बऱ्याच प्रमाणामध्ये एच एफ गाय म्हटल्याच्या नंतर परिणाम होतोच.
परिणाम आजार भरपूर आहे.
हा, तर तुमच्याकडे ह्या हायड्रोपोनिकमुळे काय काय फायदे जाणवतात तुम्हाला?
बऱ्यापैकी गाया फ्रेश आहे त्या, दुधात काय कमतरता नाही, जशाला तसंच आहे दूध.
दूध जशाला तसंच आहे, जसं हिवाळ्याच्या.
दूध जशाला.
बरं, ठीक.
आता उन्हाळ्यात बघितलं, आता डेअरी येते आमच्याकडं, सगळ्यांचा रिझल्ट मी घेतो, कुणाचं किती आहे कुणाचं किती नाही.
हम्म
मग ती डेअरीवाला सांगते की आज दहा लिटर कमी आहे, वीस लिटर कमी आहे, तीस लिटर कमी आहे, पण आमचं बरोबर कोणतं नाही, प्रमाण आहे, वाढतं एक दोन लिटरला प्रमाण करते, पण तेवढंच आहे.
जेवढं आहे तेवढंच प्रमाण तुम्ही मेंटेन ठेवलेलं आहे. बरं, मग त्याच्यामध्ये फरक तुमचं म्हणणं आहे की हायड्रोपोनिकचा राहतो.
हायड्रोपोनिकचा फरक शंभर टक्के.
बरं, ठीक आहे. किचकट प्रक्रिया वाटते बऱ्याच जणांना, वाटतं हायड्रोपोनिक ही थोडंसं रोज मका भिजू घाला, पोंदऱ्यामध्ये करा, याच्यासाठी किती वेळ जातो आणि कसं नियोजन आहे बरं तुमचं?
हे जर फक्त खतरनाक मध्ये केलं, म्हणजे अं, चलाकीने केलं तर सोपं, लयच सोपं आहे.
हा, बरं.
मला तर काहीच म्हणजे अजिबात काही त्रासदायक नाही वाटत. बघा आता ही ट्रे किती बोज आहे ह्याच्यामध्ये,
हा आपला लाईव्ह बनवतो.
हे सट्टपचा बघा, उचलून हातामध्ये घेऊन बघा याचं काय नाही.
आता हे तुम्ही बनवलेलं हायड्रोपोनिक रोजच्या वापरातलं आहे दयाभाऊचा. बऱ्याच लोकांना वाटतं की खूप किचकट प्रक्रिया आहे, फायदा होतो का नाही, काय गोष्टी.
आणि ह्याच्यामध्ये औषध तुम्ही म्हणसाल तर काहीच नाही,
हे सगळ्यात महत्वाचं आहे.
काय सुद्धा नाही, औषध नाही, काहीच नाही. हाय असं फक्त मक्याचं धान्य आणि पाणी, ह्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही.
ह्या सगळ्या गोष्टीवरती तयार केले. ही लादी जशाच तशी. बरं, या जनावराला तुम्ही टाकता त्यावेळेस आता ही लादी फोडून की कटरमधून काढून?
नाही, कटर मधून काढू, कटर मी टाकत होतो पहिले फोडून, पण ते नाश करायला लागली, सांडायला लागली आणि हे कडक बनायला लागलं ना,
कटरमधून काढूनच टाकता ना? हा, म्हणून ही. बरं, हे बुरशीचं प्रमाण किंवा तुमच्याकडे काही त्रास
काहीच नाही. बुरशीचं आता बघा पांढरी शिपट लादे, ह्याच्यामध्ये काहीच नाही, कसलंही काहीच नाही.
कसल्याही प्रकारचा कसलाही काही प्रकार नाहीये.
हा बघा,
जवळपास तीन तीन चार बोटाच्या आसपास जाडी तयार झाली फक्त मुळांची, आणि हाईट पण एका फुटाच्या वरती गेली सगळी जर पाहिली बुडापासून तर.
हो, चार मुळांची, हो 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 हो.
बरं ठीक आहे, मला एक विचारायचंय, एक प्रोसेस सांगा. नवीन जे शेतकरी आहेत आपले, ह्या शेतकऱ्यांना हायड्रोपोनिक म्हणलं की त्यांच्या डोक्यावरून कन्सेप्ट जाते, हे खरंच कन्सेप्ट आहे का?
हा. नाही, बऱ्याच ठिकाणी बरं का, बरेच लोकांनी करून बघितले, करून बघितले, कुणाला सक्सेस झालं नाही.
हा बरं बरं,
मग ते आपण ह्या वेळेस सक्सेस केलंय इथं, आणि ही पहिलीच वेळ आहे सक्सेस केलंय, म्हणजे याच्यावर लक्ष देऊन जर केलं तरी सगळ्यांना सक्सेस होऊ शकते.
एकदा स्टेप बाय स्टेप तुम्ही कसं नियोजन करता?
आता
रोजची मका टाकण्यापासून बोंद्र्यामध्ये घेणं, भिजवणं, सगळी प्रक्रिया.
आम्ही एक दिवस मका भिजायला टाकतोय.
हम्म ही इथं
हम्म ही बघा टाकलेली आहे भिजायला मका, आणि मका आता भिजून येते.
बर. हम्म
ही मका भिजल्यानंतर ह्याच्यामध्ये म्हणजे जाडी, आता वाळलेली मका म्हटलं तर एकदम चुकून बसल्यासारखी होते.
हम्म
आणि ही ज्या वेळेस मका फुगून येईल, ही अशी एकदम फुगलेली मका असेल टसटशीत, त्यावेळेस ही मका काढून
हम्म हो, ते लवकर कोमावर कोमावर लवकर येते.
कोंबावर लगेच काढून डायरेक्ट इथं टाकायची.
हा, इथून घेऊन ये
मी बघा पहिल्यांदा इथं टाकली आता.
ह्या बोंद्र्यांच्या खाली.
हा, तर ही आला नाही, ही म्हणजे कालचा टाकलेला आहे बघा.
अच्छा,
ही असं उम करून गेले, ही सगळं अजून फुगलंय, म्हणजे फुटल ही नंतर.
जास्त फुगले हे आता जागेवरती, आता ही फुटायला सुरुवात होईल समजा.
सकाळी टाकलंय, उद्या सकाळपर्यंत ह्याचं कोंब तयार बाहेर पडतील सगळं. आणि हे आता सध्या टाकायला आलेलं आहे.
बर, आता ह्या बोंद्र्यामध्ये
म्हणजे हे बघा, ह्याच कोंब, ह्याच पूर्ण कोंब बाहेर आलेलं आहे.
हा ह्याचं कोंब सगळं बाहेर आलंय, ह्याचं सगळ्यांचं कोंब बाहेर आलंय, हे काय? हा, आणि
म्हणजे ही आता ट्रे भरायचंच आहेत.
आता हे ट्रे, बरं ह्या ह्याच्यातली काढलेली मका पुढचं स्टेप कुठं जाते आता, कोणत्या ट्रे मध्ये जाते समजा?
विचार करूया काय करताय. आता ही पहिला ट्रे त्याच्यातून काढला का ही ट्रे बघा,
पहिला ट्रे, हा, हे वाले सगळ्यात खालचे ट्रे, ह्याच्यामध्ये सगळी ती मका आतरून टाकली.
ही वाले खालचे आहेत ट्रे, ह्याच्यामध्ये टाकलेले आहे बघा. आता
चौथा दिवस का हा का तिसरा? चौथा दिवस,
ते एक दिवस आणि ट्रे मधला तिसरा दिवस ह्यो.
हा तिसरा दिवस नाही, तो एक दिवस, हा दुसरा, हा तिसरा.
हा नाही नाही, त्याच्यातून काढलं का एक दिवसच, एक रात्र एक दिवस, एक दिवस आणि एक रात्र पूर्ण ह्याच्यामध्ये राहील.
हा ते टाकण्यापासून समजा. हा,
आता ही टाकायला आलेली आहे पूर्णच.
आता हा तिसरा दिवस,
आणि हा तिसरा दिवस आहे,
हा वाला चौथा दिवस आहे का मग?
हा ही चौथा
म्हणजे इथं मकांचं जाळं खाली तयार व्हायला सुरुवात झाली.
तयारच झाले, झालेच तयार.
आता हे जवळपास आहे काय मकांचं जाळं सुरू झालं इथं. हा चौथा दिवस, पाचव्या दिवसाचा ट्रे कुठं आलाय बरं?
हा ही बघा पाचवा दिवस
हा पूर्ण पाचव्या दिवसाचा ट्रे आहे. ह्याच्यामध्ये तर पूर्ण मक्का म्हणजे दोन पानावरती आले चांगला पोंगळा वगैरे.
आलेले.
आणि टोटल म्हणजे आता हे हा वाला समजा आपला सहावा दिवस, ह्याच्या खाली तर पूर्ण जाळाचं म्हणजे लादीच तयार झाली ही पूर्णतः.
हा हा ही सातवा,
सातव्या दिवसाचा हा वाला समजा सहावा किंवा सातवा, आठवा, हा वाला आठव्या दिवसाचा ट्रे.
सहावा, सातवा, ही आठवा पूर्ण. आणि एक दिवस ह्यो झालेला, ह्यो नववा दिवसाचा आहे बघ ट्रे.
हा इथं इथं समजा हे ठेवले ट्रे ठेवलेले आहेत आपण, नववा दिवसाचा जो आहे तो.
म्हणजे नववा दिवस एक दिवस जास्त लोड झाल्यामुळे ह्यो राहिलेला आहे शिल्लक.
म्हणजे आपण जे आता ही मादी लादी काढली आपण ही ही वाली काढलेली लादी किंवा हे ट्रे पूर्ण नवव्या दिवसाचे ट्रे आहे, हे पूर्ण नवव्या दिवसाचे ट्रे.
हम्म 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 नवव्या दिवसाचे ट्रे आहेत. हो.
इथं आता एका ट्रे मध्ये किती किलो मक्का आली होती बरं ही अंदाजे जवळ?
आता ही साधारणतः एक किलो ते वर काय थोडं असेल म्हणजे दीड किलोला पण कमीच.
अहो पण हे भरपूर वजन झालं की याचं. एवढा जर चारा जर समजा पौष्टिक तुमच्या गायांना होत असेल तर.
कार्यक्रम एकदम ओके लागतोय.
बरं आता मी मुद्द्यावर येतो. हे बाकीच्या युट्यूब सारखं असं जास्त हे करत नाहीये. एक आता तुमच्याकडे मकाचा भाव काय चालू आहे?
मकाचा आता साधारण चालू आहे तेवीसशे चोवीसशे रुपये नाही चालू आहे क्विंटल.
तेवीसशे चोवीसाचा भाव आहे.
हो
म्हणजे तुम्ही पंचवीस रुपयामध्ये एवढं सगळं तयार करू शकलाय.
शंभर टक्केच.
आता हे जवळपास बारा किलोच्या पुढे दिसते मला, बारा पंधरा किलोच्या आसपास ही लादी तयार झालेली आहे.
हो हो
पंधरा किलोचा हा पसारा बावीस पंचवीस रुपयामध्ये म्हणजे तुम्हाला दोन रुपये किलो हायड्रोपोनिक पडायले.
पडायला लागले.
मुरघासाची काय किंमत आहे सध्या
मोरघास आता सध्या मका घ्यायला अं, मोर
मार्केटचा जर घ्यायला गेलं तर? आमच्याकडे सात रुपयानं द्यायला भेटते.
सात रुपयाने
सात रुपयानं म्हणजे ते पॅकिंग गोण्याचे आहेत तुमच्या चाळीस पन्नास किलोच्या.
शंभर टक्के त्याच दरात हे पण पडतोय, काय कमी पडत नाही. कारण मक्याचा दरच आहे पंधराशे रुपये रानातला घ्यायचा, नंतर भोत बनवायचा एका टनाचा खर्च आहे हजार रुपये.
बरोबर आहे. म्हणून हे तुम्हाला जवळपास आता हे बारा ते पंधरा किलोचं हे ह्याच्यासाठी तुम्हाला लागले तर पंचवीस ते जवळपास पंचवीस ते तीस रुपये.
हा तीस रुपये धरून चाला सगळं, पाणी बिणी खर्च सगळं सगळंच तीस रुपये
बरं तीस धरले, पंधरा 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 किलोला तीस रुपये म्हणजे दोन रुपये किलो मध्ये हायड्रोपोनिक तयार करू शकलाय तुम्ही.
केलंय. हो
हे तुमच्या समोरचं लाईव्ह उदाहरण आहे बघा. कुठली गोष्ट म्हणजे आडकाठी ठेवून नाहीये, म्हणजे कुठलं केमिकल वापरलंय काय फवारणी केली अजिबात.
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
मग ह्या सेटअपसाठी किती खर्च आलाय अंदाजे, आणि याच्यासाठी मदत कोणी केली?
सेटअप साठी
म्हणजे आता ते जगदंबावाले विशाल भाऊ आहेत त्यांच्या सगळ्या गोष्टीत मदत कशी आणि काय गोष्टी, कितीला बसला हा
हो हो ही सेटअप आता सत्तरच्या आसपास गेला, सत्तर ऐंशीच्या घरात जातोय. म्हणजे ट्रे बघून आपण जेवढं ट्रे घेईल.
ट्रे? आणि मला वाटतं हा तुम्ही गॅल्वनाइज पाईप मधला बनवलाय वाटतं ट्रे सेटअप पूर्ण.
हा हो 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 गेलं ना.
ह्याच्यामध्ये पीव्हीसी पाईपातला पण माझ्याकडे स्वतः फार्मर मी वापरलेला आहे तो पीव्हीसी पाईप.
म्हणजे मी काय म्हणतो, माझ्याकडे पीव्हीसी पाईपचा टिकू शकत नाही.
वातावरण सगळ्या गोष्टी.
नाही नाही वातावरण तुमचं असू द्या, पण पीव्हीसी पाईप एवढं वजन झेपणार नाही.
हा
ही ट्रे जे आहे इथं, ही ट्रेनचं वजन लय आहे.
बर
आज आता तेरा चौदा किलोचं वजन आहे ह्याच.
ह्याच
आता तुम्ही घेताय, तुम्हाला कसं वाटतं ही?
चौदा पंधरा किलोच्या आसपास आहेच.
हा मग ही ही एवढं वजन ते प्लॅस्टिकवर झेपणार नाही पूर्ण ट्रे भरला तर, म्हणून ह्यो भरलाय.
मी स्वतः उचलले ना म्हणून हा बनवून घेतला तुम्ही. किती ट्रेचा सेटअप आहे संपूर्ण?
ह्यो एकशे दहाचा ट्रे ट्रेचा सेटअप आहे सगळा.
म्हणजे रोज किती ट्रे काढताय तुम्ही आता याच्यातले?
रोज मी आता बघून माझ्या चलाकीनुसार मी आठ दिवसालाच घालतोय, तरी सतरा अठरा सतरा अठरा ट्रे टाकतो.
आता थोडस जो दुग्ध व्यवसाय करणारा माणूस आहे तो जगातला सगळ्यात खटपट्या माणूस असतो.
सायकल पूर्ण चालू आहे शेजनीच. बरोबर.
काही ना काहीतरी नवीन करत राहणार, काही ना काही त्याचा एकच असतं, फॅट कसा वाढेल, एसएनएफ कसा मेंटेन होईल.
अहो मग दूध धंदा करायचा तर त्याच्यावरच ना, दूध वाढलं तर सगळं सर्कल चालेल, नाहीतर चालूच नाही.
हा मग हा जो कुटाणा हा जो कुटाणा केला तुम्ही एवढा हायड्रोपोनिकचा, ह्यात खरंच समाधानी आहात का?
खरोखर समाधानी आहे.
आणि काय काय फायदा म्हणजे सगळ्या गोष्टीच्या बाबतीत जर पाहिलं तर खरंच कितीपर्यंत फायदा व्हायला
म्हणजे आता तुम्हाला सांगतो, दूध कंटिन्यू जे राहिलं ह्या दिवसात
उन्हाळ्यामध्ये पण?
उन्हाळ्यामध्ये त्याच्यासारखा आनंद आता बघितलं तर खरंच नाही. उन्हाळ्यामध्ये ह्याच्यात भरपूरच आनंद आहे.
अच्छा, ठीक आहे ना.
म्हणजे खरंच म्हणजे खरंच ह्याच्यामुळे जर दूध वाढलंय आणि आता जर सेटअप आम्ही मोठा केलाय तर अजून ते ह्याच्यावर जोर देऊन जर आम्ही बऱ्यापैकी जर घातलं गुरांना पचल ह्या प्रमाणात तर दूध वाढणारच आहे अजून.
बरं, आता मी थोडंसं शेतकऱ्यांच्या बाजूने बोलतो. आपल्या काय अडचणी आहेत का याच्यामध्ये?
काहीच नाही अडचण, काहीच नाही आजपर्यंत, काहीच नाही, काहीच नाही.
जनावरांना काय प्रॉब्लेम? हा, काय लोकांना वाटते संडास लागते का काय? काय लोकांना वाटतं पचतं का नाही?
नाही नाही असं बघा, असं जर केलं समजा आता माणसाला एखाद्या जर दूध प्यायचंय, त्यानं जर दूध आत्ते केलं तर त्याला ती होणारच आहे.
हम्म. खरंय.
हा, ह्याच जनावर बघून, जनावराची आपल्या कॅपॅसिटी एवढी आहे, त्या कॅपॅसिटीनुसार चाललं तर त्याला संडास लागत नाही, त्याला ती पचल्या जाते.
हं.
आणि त्याचा एक फायदा आहे, ती जर पचलं तर त्याचं दूध शंभर टक्के आहे.
बरोबर आहे,
आणि ती जर पचन पडत नाही, ती आजारी झाल्या, वीक झाल्यावर दुधाचा फायदाच नाही, त्याचा दूधच नाही येणार. मग त्याच्यामुळे ह्याच्यात काय म्हणणार, ही बरोबर नाही, hydroponic बरोबर नाही असं वाटणार शंभर टक्के.
शंभर टक्के खरं. असं त्यांना वाटणार शंभर टक्के. तसं तर पाहिलं तर मग दूध मग दूध का वाईट असतं का ज्याला पचलं नाही त्यासाठी?
मग मग हीच आहे.
खरंय. बघा, विरकरवाडीचा हा लाईव्ह फार्म आहे आणि हा इथं गायांचा सेटअप वरती हायड्रोपोनिक पद्धतशीरपणे हायड्रोपोनिक वरती सेटअप आणि सगळ्या गोष्टीचं संगोपन चालू आहे. मग विशाल भाऊंना मी बोललो होतो, आपण काय करू सेटअपच्या संदर्भात विशाल भाऊलाच बोलू ना, हे कशा स्वरूपात आहे, किती रुपयाला बसतंय किंवा ह्याच्यातल्या काही प्रकार वगैरे आहे ते, बरोबर नाही?
बर बर बरोबर
सोनाराच्या हाताने सगळ्या गोष्टी केलेल्या बऱ्या. चल, सांगायचा मुद्दा आहे, दुग्ध व्यवसायामध्ये तुम्ही तुमचा वेगवेगळ्या चाऱ्याचा प्रयोग करणं गरजेचं आहे. दया भाऊंनी जसं हायड्रोपोनिक्स हे केलेलं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, तुमचे दिवसा आता ते गेले हो कडबा, सरकी पेंड किंवा मुरघास, मुरघासावरती बी संगोपन होतं, पण दूध वाढीसाठी आणि तुमचं fat level S N F ह्या गोष्टीसाठी तुम्ही काय प्रयत्न करताय, तर त्यातला हा सगळ्यात महत्वाचा आणि इफेक्टिव्ह प्राइस दोन रुपये किलोपर्यंत तुम्ही याचा खर्च, उत्पादन खर्च तयार करू शकता. म्हणजे माझ्या तरी दृष्टिकोनातून आपण जी शेतीतून काढणारा जो आपला घास गवत आहे ना, नेपियरचे वेगवेगळे चारे, त्याचा पण खर्च कदाचित जास्त येत असेल.
बरोबर.
आपल्याला लोकांच्या डोक्यामध्ये इकडे लय खर्चिक आहे की, मी आता साधं उदाहरण सांगतो ना, तीस रुपयाच्या मक्यामध्ये चौदा पंधरा किलो निघतंय, म्हणजे दोन ते अडीच रुपये किलो पडायला आहे. ही गोष्ट समजून घ्या आणि ह्या गोष्टीवर काम करा. मी संपर्क दिलेला आहे आणि हा सूर्य हा जिद्रस पाहायचा असेल दयाभाऊ इथं आणि विरकर फार्म्सवरती भेट द्या. मी पत्ता पण तुम्हाला दिलेला आहे. धन्यवाद.